करा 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 करा.
हा.
Okay okay.
दोन नंबर.
जरा उधळा गुलाल काय उन्हाळ्यात असेल तर.
अ, सर खूप आनंद झालेला आहे. अ, ही माझी ड्रीम पोस्ट होती. म्हणजे मी एस टी आय झालो, परंतु मी अ, त्याच डिपार्टमेंटमध्ये आज दोन प्रमोशनवरती म्हणजे एस एस टी या पदावर माझी निवड झालेली आहे, म्हणजे अ, होईल आता भविष्यात. आणि अ, त्यामुळे हा आनंद म्हणजे माझ्यासाठी सर्वोच्च आनंद आहे की मी जी मॅनिफेस्ट म्हणजे जी अगोदर पोस्ट ड्रीम पोस्ट म्हणून मी लिहिली होती ती आज मला मिळत आहे, त्यामुळे खूप आनंद झालेला आहे. सर मी क कराडचा आहे मूळचा. माझं शिक्षण पूर्णपणे कराडमध्ये झालं. माझे दहावीपर्यंत शाळा, अकरावी बारावी आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन पण कराडमध्येच झालेलं आहे. माझे वडील श आता सेवानिवृत्त शिक्षक आहेत, आई गृहिणी आहे आणि बहीण पण आता तिचं ग्रॅज्युएशन होऊन आता ते ते सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे.
सगळे रूममेट तुमचे सगळे अधिकारी आहेत, काय सांगा?
हो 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 नाही, मित्रांची खूपच साथ मिळाली पहिल्यापासून, खूप सपोर्टिव्ह आणि फक्त कोणती तरी पोस्ट घेऊन तिथंच थांबण्यापेक्षा अजून वरच्या पदावर जाण्यासाठी कायम त्यांनी प्रेरणा दिलेली आहे. माझे पहिल्यापासून मित्रांची नावं सांग सांगताना मला खूप आभ गर्व वाटतोय की प्रसाद चौगुले असतील, राकेश गिड्डे, अनिकेत साखरे आहेत, सूरज गाडवे, निलेश खाडे, संकेत देसाई, त्याचबरोबर इतर अजून आमच्यासोबत अभ्यास करणारे विद्यार्थी पण आहेत. त्यांनी खूप साथ दिली, त्यांनी कायम प्रेरणा दिली की तू उच्च पदावर काम करू शकतो आणि त्यांच्या प्रेरणेनेच आज कदाचित मला ह्या राज्यसेवेतून क्लास वन पदी निवड झाली आहे. मला गायडन्स आम्हाला आमच्या मित्रा थ्रूच मिळाला. त्याचबरोबर इतर काही जर लागलं तर मी क्लासेस वगैरे पण केले होते आणि बाकी जे कोण मेंटॉर वगैरे आहेत, भगरे सर वगैरे असतील, तसेच प्रसाद चौगुले, परत त्यांचे भाऊजी असतील प्रमोद चौगुले, त्यांच्या थ्रू पण मला खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. नक्कीच सर, माझा प्रयत्न हाच असेल की लोकांचा जेवढा जास्तीत जास्त मा म्हणजे इझिली प्रशासनात जेवढं जास्त त्यांना सहकार्य करता येईल तेवढं मी नक्कीच करेन.